नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे, मजेत ना? तर आजचा आपला विषय आहे मातीचा तवा. तर हा आहे मातीचा तवा, मी आणलेला आहे आज. आणि आता तो वापरण्यासाठी आपण कसा तयार करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, की म्हणजे वापरायच्या आधी कसा प्रिपेअर करायचा त्याला, ते बघूया आता आपण. बघा, हा असा तवा आहे आणि हे असं त्याला स्टँड दिलेलं आहे व्यवस्थित पकडण्यासाठी, म्हणजे आपल्याला चटका वगैरे लागणार नाही म्हणून. असं रस्त्याच्या कडेला वगैरे बसलेले असतात किंवा टेम्पो घेऊन फिरत असतात ते लोक तवा विकण्यासाठी, त्यांच्याकडूनच मी आणलेला आहे. तर चला आता आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूया की याला कसा प्रिपेअर करायचा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हा आहे आपला मातीचा तवा. आता ह्याला कसा प्रिपेअर करायचा ते तुम्हाला मी सांगतेच आहे, पण त्याआधी मी सांगते याच्यामध्ये ना तुम्ही चपाती करू शकता, भाकरी करू शकता, डोसा करू शकता, थालीपीठ करू शकता. आणि हे सगळे पदार्थ मातीच्या तव्यात बनवून खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये खूप हिमोग्लोबिन वाढतं. एका बादलीमध्ये पाणी घ्यायचं आहे, तवा बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा तवा आपल्याला भिजत ठेवायचा आहे, कारण हा रस्त्याच्या कडेला असे बसलेले असतात, टेम्पोत घेऊन फिरतात, उघड्यावरती असतं, त्यात खूप धूळ गेलेली असते. आणि ही भांडी सच्छिद्र असतात मातीची, त्याच्या म्हणजे छिद्रांमध्ये ना खूप म्हणजे धूळ जाऊन बसू शकते, त्याच्यामुळे हे असं भिजत ठेवायचं आधी. बघा बबल्स येतात, म्हणजे त्यातली आतमधली सगळी धूळ बाहेर पडते, जी काही घाण असेल ती बाहेर निघून जाते. आता अर्ध्या तासानंतर तवा आपण बाहेर काढायचा आहे बादलीमधून आणि आता त्याला आपण उन्हामध्ये पूर्ण एक दिवस सुकवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं पूर्ण व्यवस्थित म्हणजे कडकडीत तो सुकला ना की छान प्रिपेअर होतो. सगळी मातीची भांडी आहे ना अशीच वापरायची, आधी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि मग ती वाळवून घ्यायची, म्हणजे त्याची एक प्रोसेस आपल्याकडून पूर्ण होऊन जाते ही. चला आता एक दिवसभर मी याला सुकवून घेतलेला आहे. आपण याच्यावरती आहे ना डोसासुद्धा बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला त्याला नॉनस्टिकी करून घ्यायचं आहे. तर आता ना पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं सगळीकडून, एक कापसाचा बोळा घ्यायचा आणि पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. याच्याने काय होतं, पूर्ण तेल आहे ना तव्यामध्ये जिरपतं छान आणि तवा आपला नॉनस्टिकी होतो चांगला, त्याला म्हणजे काही चिपकत नाही मग नंतर. हे असं पूर्ण तेल लावून घ्यायचं आणि पूर्ण तेल लावून झालं आपल्या तव्याला की हा तवा परत एकदा आपल्याला एक दिवसभर उन्हामध्ये सुकवून घ्यायचा आहे. पूर्ण व्यवस्थित ते तेल आहे ना तव्यामध्ये जिरपलं पाहिजे, आतमध्ये शोषून घेतलं पाहिजे. आता आपण याला एक दिवसभर उन्हामध्ये सुकत ठेवूया. वाळून झाला एक दिवसभर की त्याच्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस. तर एक दिवसभर मी याला उन्हामध्ये वाळवलं आहे. आता आपण याला वापरू शकतो, पण लगेच नाही.
कारण उन्हामध्ये आपण ठेवला होता, तिकडेसुद्धा खूप धूळ आली होती. आधीसुद्धा म्हणजे तो केमिकल काहीतरी वापरलेच असतील बनवताना, तर त्याला आधी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि स्वच्छ करताना इकडे आपल्याला डिटर्जंट म्हणजे भांडी घासण्याचा साबण, लिक्विड असं काही वापरायचं नाही, कारण ही भांडी सच्छिद्र असतात, याच्या छिद्रांमध्ये सगळं जाऊन बसू शकतं आणि ते तसंच राहू शकतं आणि ते आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. तर चला आता पहिला आपण तवा आहे ना ओला करून घ्यायचा व्यवस्थित आणि मग त्याच्यावरती ना तुम्ही तांदळाचं पीठ, बेसन पीठ किंवा मीठ याच्यापैकी कशानेही घासू शकता. तर सगळ्यांच्या घरामध्ये आपल्या मीठ असतंच, तर मी मिठाने घासून दाखवते. असं मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे स्क्रॅचेस येऊ शकतात. तुम्ही नारळाच्या किशीनीसुद्धा म्हणजे नारळाची जी शेंडी असते त्याच्यानेसुद्धा हा तवा घासू शकता. मीठ व्यवस्थित सगळीकडे चोळून घ्यायचं आहे हलक्या हाताने व्यवस्थित आणि सगळीकडून असं चोळून घ्यायचं आपण, मीठ व्यवस्थित घासून घ्यायचं. बघा स्पंजला केवढी धूळ आलेली आहे, म्हणून तवा आधी स्वच्छ करून घ्यायचा. चला आता आपण तवा धुवून घेऊया. व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आता आपला तवा भाकरी बनवण्यासाठी रेडी आहे. तर चला आता मी तुम्हाला भाकरीसुद्धा बनवून दाखवते. तर बघा आता इकडे मी तवा गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. एक साईडला भाकरी पण थापत आहे. तवा जेव्हा आपला गरम होतो ना तेव्हा असा मधून काळा काळा होत जातो, त्याला घाबरायचं नाही, सगळ्यांचा तसाच होतो. आता गॅस कमी करायचा आहे. तवा आपला एकदम गरम झालेला आहे, छान वाफ येते. आता भाकरी घालून घ्यायची आहे तव्यावरती आणि भाकरीच्या वरच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता व्यवस्थित पाणी लावून झालं की थोडंसं थांबायचं आहे. हे पाणी जे वरचं आहे ना पूर्ण सुकून द्यायचं आहे, लगेच भाकरी आपण पलटी करायची नाही, व्यवस्थित पाणी सुकून द्यायचं आहे. लगेच पलटी केली तर ती तव्याला चिपकते. आता व्यवस्थित आपलं पाणी सुकलेलं आहे वरील बाजूचं. चला आता आपण भाकरी पलटी करूया. अशा हळूहळू कडा सोडून घ्यायच्या आणि मग भाकरी पलटी करायची. बघा बिलकुल चिपकली नाही, लगेच पलटी झाली आणि खालून जळलीसुद्धा नाही, म्हणून आधी थोडा गॅस स्लो ठेवायचा. आणि आता आपल्याला भाकरी आहे ना अशी उचलून उचलून तिच्या कडा शेकवायच्यात, भाकरीच्या मध्ये तशीच ठेवायची नाही, कारण तवा आहे ना मधल्या बाजूला जास्त गरम होतो आणि मग भाकरी आपली जळू शकते, म्हणून असे उचलून उचलून आपण व्यवस्थित भाकरी शेकवायची आहे. बघा आता माझी भाकरी फुगत आहे, खूप मस्त फुगली भाकरी. बघा अशी छान भाकरी होते, जशी आपण नॉर्मल तव्यावर करतो तशीच छान भाकरी माझी फुगलेली आहे मस्त. तर माझी आता भाकरी खूप छान झालेली आहे. तर बघा मातीच्या तव्यावरती सुद्धा भाकरी खूप छान होते. पुढे मी तुम्हाला डोसासुद्धा बनवून दाखवणार आहे, डोसासुद्धा छान होतो. भाकरी मस्त शेकवली आहे मी. तर बघा तवा जरा जास्त काळा झाला आहे, कारण मी 4 भाकरी बनवल्या होत्या म्हणून. तर तव्याला पहिल्यांदा पूर्ण तेल लावून घ्यायचं आणि मग डोशाचं पीठ घालायचं आहे आणि डोसा पसरवून घ्यायचा चमच्याच्या साहाय्याने, व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं डोसा आणि मग झाकण ठेवायचं त्याच्यावरती आपण.
आणि 5 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. आपला एक साईडून डोसा चांगला शिजलेला आहे. आता कडेला तेल घालून घ्यायचं, म्हणजे कडा व्यवस्थित सुटतात. मी हा पहिलाच डोसा बनवत आहे, दुसरा डोसा तर पटकन निघाला. पहिला काढताना जरा अशा मला कडा सोडवाव्या लागल्या. व्यवस्थित हळूहळू चमचा घालून कडा सोडवून घ्यायच्या. काय नाही, एकदम व्यवस्थित मस्त डोसा होतो, जसा आपला नॉनस्टिकवरती होतो तसाच छान आहे, एकदम मस्त, मला आवडला तवा. बघा मी सगळीकडून कडा सोडवून घेतल्या, मध्ये सुद्धा डोसा बिलकुल चिपकलेला नाही आहे आपला, व्यवस्थित निघतो डोसा. झाला आपला डोसा रेडी आहे, तव्यातून निघालेला आहे. बघा मस्त छान डोसा झालेला आहे. चला आता डोसासुद्धा छान झाला, भाकरीसुद्धा छान झाली. आता आपण तवा स्वच्छ करूया. तर पहिले तवा पूर्ण थंड करून घ्यायचा. गरम तव्यावरती पाणी बिलकुल घालायचं नाही. पूर्ण तवा थंड करून घ्यायचा, मग तो ओला करून घ्यायचा आणि मग त्याच्यावरती मीठ घालायचं आणि सॉफ्ट स्क्रबनी घासून घ्यायचा. बिलकुल गरम तव्यावरती पाणी घालू नका प्लीज, नाहीतर तुमचा तवा तडकू शकतो. थंड तवा झाल्याच्या नंतरच तुम्ही तो घासा. व्यवस्थित सगळीकडून मीठ लावून चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे घासून घ्यायचं हलक्या हाताने आणि मग पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तवा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपला तवा स्वच्छ झालेला आहे. तर मी जो काही व्हिडिओ तुम्हाला आज दाखवला आहे, जे काही माहिती सांगितली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला
खूप वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.